नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेल्या आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. या दिवशी dattajaynti सुद्धा आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी दान आणि स्नान या गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला शक्य होईल तेवढं दान हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच या पौर्णिमे तिथीला दत्त महाराजांची जयंती सुद्धा साजरी केली जाते, म्हणून ही तिथी विशेष सुद्धा मानली जाते. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला रात्री चंद्राला अर्घ अर्पण करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होतं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण मार्गशीर्ष हा महिना संपूर्ण माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामधले स्त्रिया गुरुवारचं व्रत करतात आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतात आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तिला सुद्धा अतिशय महत्त्व हे दिलं जातं. आणि हा महिना फक्त माता लक्ष्मीलाच नाही तर भगवान श्रीकृष्णाला सुद्धा समर्पित केला जातो. यामुळेच या पौर्णिमेला इतकं महत्त्व हे दिलं जातं. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. यामुळे कर्ज, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील आणि फक्त एक दिवसात आपली इच्छापूर्ती होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, आलेली लक्ष्मी ही पुन्हा घरातून बाहेर जाऊ नये. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु पैसा आला की तो आपल्या घरात टिकत नाही. काहीतरी अडचणी येतात आणि पुन्हा आपल्या घरातून पैसा हा निघून जातो, म्हणजे आपल्या घरात अलक्ष्मी आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, घरामध्ये दोष नसतात, वादविवाद नसतात, भांडणं नसतात, घरामध्ये अंधार नसतो, त्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती नेहमी स्थिर राहते. आणि त्याचबरोबर ज्या घरामध्ये अस्वच्छता आहे, घरात नेहमी भांडणं होतात, अनेक दोष आहेत, तर त्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीही थांबत नाही. थांबत नाही तर त्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच प्रवेश करत नाही. म्हणून सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हे सांगेल की आपलं घर हे नेहमी स्वच्छ ठेवा.
त्यात आपलं स्वयंपाकघर जे आहे ते नेहमी स्वच्छ आणि सुंदर असावं, प्रत्येक वस्तू ही जाग्यावरती असावी, त्यामुळेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीही प्रवेश करेल आणि ती नेहमी स्थिर राहील. आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे आणि यानंतरच काही उपाय हे आपल्याला करायचे आहे. नाहीतर मी तुम्हाला एखादा उपाय सांगत असते आणि ते तुम्ही उपाय करतात, परंतु आपल्या घरामध्ये स्वच्छता नसेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच प्रवेश करणार नाही. यामुळे तुम्हाला पहिलं आपलं घर स्वच्छ ठेवा आणि यानंतर बाकीचे उपाय जे असतात ते आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर हा उपाय आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा करायचा आहे. आपल्या मनातील कोणतीही इच्छा अशी असेल ती इच्छा आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला परंतु ती तुमची इच्छा पूर्ण झाली नसेल तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरातील कर्ज, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. हा उपाय तुम्हाला सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला करायचा आहे. प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी सहा नंतरनं हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात, परंतु सहा ते साडेसात या दरम्यान तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून करा, कारण ही वेळ लक्ष्मी येण्याची वेळ असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावतात त्या दिव्याचाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी तुमच्या देवघराचा दिवा हा स्वच्छ धुवून काढायचा आहे, पुसून काढायचा आहे, धुवून काढायचा आहे आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तो दिवा घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, दिवा दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाची वात लावायची आहे, त्यामध्ये तूप किंवा तेल तुम्हाला घालायचं आहे. तूप असेल तर आवर्जून तूप घाला, कारण माता लक्ष्मीला तूप हे अतिशय प्रिय आहे. नसेल तूप तर तेल घाला आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित दिवा केल्यानंतर ना तो तुम्हाला साईडला ठेवायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक मूठभर गहू तुम्हाला घ्यायचे आहेत. मूठभर तांदूळ घेतल्यानंतर ना त्या स्वस्तिकवरती तुम्हाला अर्पण करत राहायचे आहे आणि अर्पण करत असताना तुम्हाला मनोमन तुमची इच्छाही व्यक्त करत तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ते तांदूळ अर्पण करायचे आहे. पुन्हा मूठभर गहू घ्यायचे आहे आणि तुमची मनोमन इच्छा व्यक्त करत त्या स्वस्तिकवर तुम्हाला ते गहूसुद्धा अर्पण करायचे आहे. यानंतर हाताने ते व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो दिवा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्या दिव्याची वात जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या उत्तर दिशेला करायची आहे. तर आपल्याला आपल्या घराचं जे पण उत्तर दिशा असेल ती तुम्हाला बघायची आहे आणि त्या उत्तर दिशेकडे त्या वातीचं तोंड जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. उत्तर ही दिशा कुबेरांची दिशा आहे. त्याचबरोबर आणि माता लक्ष्मीची सुद्धा ही दिशा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये असते पृथ्वीतलावरती, यामुळे आपल्याला तिला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकतात. आता हा दिवा आपण एकदा सायंकाळी लावल्यानंतर संपूर्ण रात्रभर जळल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तेवढं तूप आणि तेल त्यामुळे तुम्हाला घालून ठेवायचं आहे, जेणेकरून तो दिवा संपूर्ण रात्रभर जळत राहील. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा सुद्धा टाकायच्या आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीला लवंग या अतिशय प्रिय आहेत. आणि उद्या सकाळी म्हणजेच तुम्हाला बुधवारी सकाळी उठल्यानंतर ना काय करायचं आहे, हा दिवा उचलून घ्यायचा आहे. दिव्याखाली तांदूळ आणि गहू जे आपण अर्पण केलेलं आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे आणि गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर जर गाय तुम्हाला भेटली नाही तर ते तांदूळ आणि ते गहू तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्याचबरोबर दिव्यामधल्या ज्या दोन लवंग आहेत त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.